नमस्कार.
मी एकटीच होती.
तर शाळेतला बाजार झाला,
मग भाजीच केली नाही एकटीला, म्हणजे कुठं करत बसू.
देऊ का कोबी?
हळदी कुंकाचा कार्यक्रम पण झाला आणि आता वाजले तर इथं बारा सव्वा बारा
कोबी आणू.
ए मला दे की पुरणपोळी दूध.
आणि जेवण चाललंय.
तिथं बसून खा.
मावशी आल्या ते जेवायला, आत्या हाय तर इकडं बाय हाय, इकडं चिऊ हाय, आता ज्ञानो आली आहे.
सगळी काय एक एक पाच झाले ते.
ए चिऊ आती ये, चल आती चल.
भांड
आणि सगळ्यांची आता भूक लागलेली आहे, ती जेवायची घाई घाई चालली आहे. चिऊचं चाललंय आमच्या दही चपाती खायचं है ना.
तुम्हाला आवडला तर खा की.
तर पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. हे ह्या घरात काय होतं, एक दरवाजा बंद आणि एक उघडा
दुधात पडलं, दुधात पडलं.
मला साईड
म्हणलं ना, कधी पांढरं तर
ही घे अरे बरोबर बरोबर.
मला साडी दे.
कधी अंधार असं दिसतं.
अरे देवा, त्याला कुठं साय बाई.
दर साईन फी.
तर दूध हाय, पोळी हाय, दही हाय, चपाती हाय, फ्लावरची भाजी हाय, मिरचा हाय,
मला पण देवा त्या पोळी दुधात.
ते दूध झाकण का झालं त्याला?
असं सगळ्याचं जेवण चाललंय. जेव बाळा ये.
घ्या एक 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 सगळी.
काय खाल्लं बाजारात सांग की.
मामा
ढोकळा.
हा ढोकळा खाल्ला.
अगं मला ढोकळा खायचा होता पण लगेच तुम्ही म्हणलं
पाणीपुरी,
हा
चल तोपर्यंत मी खायला घेतो.
मंचुरियन,
हा
पडलं एक काहीतरी.
अजून भेळ, ओली भेळ,
हा हा
इकडे चल.
पाणीपुरी.
पाणीपुरी.
एवढं खाल्लं अनुष्काने है ना. छान. आणि कार्यक्रम वगैरे छान झाला शाळेतला, मस्त.
इथल्या इथल्यासारखा झाला का?
हो छान झाला,
तिथं पण जायला पाहिजे होतं, माझं चुकलं उशिरा का व्हायना.
मस्त झाला कार्यक्रम.
आत्या जमत होत्या, जायला पाहिजे होतं.
छान वाटलं जाऊन, तेवढंच हळदी कुंकाचा कार्यक्रम पण होता.
व्हिडिओ मस्त वाटला.
हा हो हाय तर की.
आपली ती पंचपाळ हळदी कुकाची
मम्मी तर पहिल्यांदाच माझ्या शाळेत आली असेल.
दिल्यात का?
हा बाय, पहिल्यांदा मी पण पहिल्यांदा तुमच्या शाळेत आली
मी तुझ्या शाळेत पहिल्यांदाच आली. अण्णा माझा नववीला गेला, अजून नव्हती.
आणि शाळा फिरून बघितली कशी हाय काय हाय.
आज बी योग आला.
मम्मी तू थांब थांब म्हणलेली ना, मी वर का म्हणून संघात चाललेली ती वर मी का नाही तू थांब थांब म्हणत होती, सगळ्या बाया माझ्याकडे बघायला लागल्या.
तुम्हाला पोळी घे की.
तर कसं झालं, शाळेत पण गेलं पाहिजे आपल्या पोरांच्या, हाय का नाही.
ए चिऊ, इकडे खरंच शाळेत गेलं पाहिजे महिन्यात नाही एकदा.
महिन्यात महिन्यातून एकदा नाही गेलं तरी दोन तीन महिन्यातून एकदा शाळेत चक्कर मारली पाहिजे.
पोरांचं काय चाललंय बघितलंच पाहिजे.
आपल्या मुलांचं चाललंय काय,
आपलं कर्तव्य आहे आपल्या पोरांचं काय चाललंय बघाय शाळेत.
शिक्षण कसं चाललंय काय, अभ्यास करतात का. मावशी थोडासा फेरा म्हणजे बसता येईल. आणि सगळी दिसतात इकडून अशी जेवाय बसलेली हो.
त्या चुलीला खिचडी कोणी.
आणि चांगली पंगत पडली आता, कारण सगळे भुकेले आता इथं.
नाही पोळ. आता फार एक वाजली की.
हाय ना आत्या, आत्या तर आमच्या बोला ना तस
अगं
मी सकाळी जेवलेली का ग?
हा, भूक लय लागली या.
भुकले लागले
बोलायला नाही, भाकर सुद्धा खावा का नाही, दुखतंय अंग लय.
का हो?
तो बापू उशीर झाला म्हणून रागाने शिव्या देऊन गेल्या देव.
आता वाढू झालं बापू खोल होता, आपल्याला यायला उशीर झाला.
मम्मी,
कोथमीर
हा
मी सकाळी शाळेत जेवलेली का?
काढायची ग.
थोडं दही द्यावं मला.
हा
घरी, घरी, घरी.
बापू पळतच रानात गेलं निघून.
नव्हती जेवली बाई सकाळी, लवकर गेलती तू.
कसले दही ते? का?
इकडे ज्ञानेश्वर आहे काय मग. ज्ञानो कसं वाटलं शाळेत?
काय नाही
मस्त वाटलं. संगीत खुर्ची खेळताना मजा आली, भारी वाटलं.
चांगलंच नाही.
पण आवड झाली.
आवड झाली हो सातव्या आठव्या
कोण आउट झालं?
आम्ही दोघी आवड झालो.
दोघी पण. हा
हा
दोघी नाही, सगळ्यात आउट झाले, फक्त एकच जिंकलं.
एकच जण मग तसंच असतं, कोण जिंकणार कोण हारणार.
गिफ्ट होतं की, दिलं की गिफ्ट.
हम्म.
काय होतं?
काय होतं?
अगं फोडून बघतात का?
कुठे आहे?
आज सगळी आहेत जेवायला, भारी वाटलं, मस्त वाटलं.
आण बरं.
ती दुसऱ्यांना दिलं व ज्या जिंकलं त्यांना.
तू कुठे गेली होती बघू दे. तिला इकडे बोलव.
माझं
तर या तुम्ही पण सगळी जेवायला. आणि तुमच्या घरी अशी पंगत बसती का? आणि असं मिळून मिसळून सगळी जेवाय असले ना चार घास जास्त जाते तर हाय का नाही, बोलत बोलत.
लई जाते तुम्ही इथे हे आल्यावर तर आम्हाला जास्तच गेलं खायला मिरचून.
हो
मी ना आता आम्ही दोघी जेवायचं होतो, नाही तर आता
मी होती की, ही पण होती, आम्ही जेवत होतो.
काय हो झालं काय
असं दे तर ती चिऊ कुठेतरी गेली आहे, त्यांची बारकी चिऊ ना ती कुठेतरी गेली.
कुणीकडे गेली?
कसं लागतंय मग दही? दह्याशिवाय तुला काय दुसरं सुचतच नाही का नाही?
कुठे गेली?
लोंढी मावशीच्या दही आहे ना, तर दुपारचं ती घरी असते का नाही, मला म्हणते चल की त्यांच्या जेवायला जाऊ आपण आज दही खायासाठी.
दही खायला.
मग आपल्या घरी पण लय दह्यावर खायच्या, पण आपलं दहीच ठिकाण आहे.
दही ठिकाण
आमचं काय होतं काय माहिती, त्याच्यात बघितलं तरी कसं तरी होतं या.
नाही ते भांड दोन दिवसाला बदलावं लागतं.
हम्म, अगं रोज हे केलं आहे का नाही आता आपण रोज हे करायचं तरी पण.
मी टाकलंय आता, पण त्याला हीच नाही राहत आपल्यात, दूध नाही राहत. तिथंच बस.
कुठलं दूध हो, चहाची पंचायत.
नेऊन वतायचं.
कधी
उगाच पुरतं थोडं ठेवायचं, नुसतं पाण्यावानी चा करायचं आणि प्यायचं.
आम्हाला दही खायला सुद्धा मिळाला नाही.
हो अगं आता उन्हाळ्याचं दही हे चांगलं वाटतं पण
हम्म.
साखर दि ग थोडीशी त्याच्यात.
आम्हाला तर खाय खायलाच मिळाला नाही आम्हाला तर.
राहतच नाही. आणि आमच्या चिऊ आणि सगळ्यात जास्त म्हणलं घरात तर चिऊ दही खाते.
थांबा, मी टाकते थोडी साखर.
आपल्याला तर आवडतच ना विषय दह्याचा आणि आपला विषयच नाही.
तू तू अण्णा एवढं नाही, पण हो का ही ही बोट चाटू चाटू बोट चाटू चाटू खाते.
मी दही चोर नाही.
हा बघ, तिथं बसली होती मी तर इकडं माझं ताट सारलं मम्मीकडे गेली वे ग.
कुठे गेली होती हाय का?
काय बसली खुर्चीवर.
तर असू दे, आता लय वेळ लावला व्हिडिओला.
नाही जात कुठं.
हाफ पण देत नाही आम्हाला.
परत एकदा सगळ्यांनी या जेवायला.
चपाती
होऊ देत नाही अजिबात कसलीच.
चपाती का पोळी?
पोळ्या घेऊनच राहिले
बरंच काय काय आहे जेवायला. बाय सगळ्यांना.
मला बस झालं, मला झालं जेवायला.
आणि कशी वाटली तुम्हाला पंगत ती पण सांगा.
दोन दोन पाचच झाले
Bye bye.
वाढ तू पंगतीला.
आमची बाय व्यस्त आहे जेवण्यात.
नाही
वाढ तू बी.
उद्या करू की
अनुष्का कसं वाटलं तुला शाळेत?
उद्या काय
मला दररोजच चांगलं वाटतं.
करावं लागलं पाच पुरी झाला.
चांगलं वाटलं वय बरंच.
काय झाले?
लावलं ना तर काय खरं नाही तुझं, तू इथं बस.
हं. हा मग इथं बसणार का?
आत्ताशी आली ती. जेवायला बस, सगळी कशी बसल्यात बघ, खाली बस.
आमचं बघ कसं मध्येच बसलं या.
थोडी चपाती दे इकडं. चपातीचा सार नाही इकडं.